प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत अजूनही 610 घरांचे बांधकाम अपूर्ण आहे. निधी सुद्धा उपलब्ध आहे, मात्र अधिकाऱ्यांच्या व कंत्राटदारांच्या दुर्लक्षतेमुळे पीएम आवास योजनेतील 610 सदनिकांचे बांधकाम अजूनही पूर्ण न झाल्याने लाभार्थ्यांना हक्काच्या घरापासून वंचित राहावं लागत आहे. उर्वरित सदनिकांचे बांधकाम हे 5 महिन्यात पूर्ण होणार का, असा प्रश्न उपस्थित करून amravati च्या आमदार सुलभा खोडके या विधिमंडळात चांगल्याच आक्रमक झाल्या.
हा माझ्या amravati महानगरपालिका क्षेत्रातला विषय आहे. मंत्री महोदयांना मला या ठिकाणी सांगायचं की पंतप्रधान आवास योजना ही 2016ला मंजूर झाली आणि आता 31/12/24ला ही संपुष्टात येणार आहे. म्हणजे जवळपास 8 वर्षापासून ही योजना चालू आहे. तर माझ्या amravati महानगरपालिका क्षेत्रामध्ये जवळपास 760 घरं मंजूर झाली होती, परंतु या 8 वर्षामध्ये फक्त 240 घरं 2 वर्षापूर्वी कंप्लीट झाली आहे. परंतु बाकीची जी घरं आहे 610 ही घरं आहे अपूर्ण आहे. त्या ठिकाणी महानगरपालिकेने जागा घेतली, फ्लॅट सिस्टीमचा फक्त फर्स्ट फ्लोअर त्या ठिकाणी बांधला, काही ठिकाणी पाया बांधला आणि आता फक्त 5 महिने राहिलेले आहे. म्हणून या ठिकाणी मला शासनाला विचारायचं आहे, मंत्री महोदयांना विचारायचं आहे की ही घरं जी 610 राहिलेली आहे ती केव्हा पूर्ण होईल आणि ज्या कॉन्ट्रॅक्टरला आपण दिलेलं आहे तो कॉन्ट्रॅक्टर काम करत नाही आहे. अनेक वर्षापासून या ठिकाणी आम्ही मिटिंग घेतला, तो पूर्ण होत नाही आहे, तर त्या कॉन्ट्रॅक्टरवर आपण कारवाई करणार का? आणि जो अधिकारी आहेत महानगरपालिकामध्ये, जो आपण या ठिकाणी पंतप्रधान आवास योजनेमध्ये जो अधिकारी दिलाय तो अधिकारी त्याच्याकडे दुर्लक्ष करतोय, त्याचे कारण शोधून त्या अधिकाऱ्यावर कारवाई करणार का? आणि या 5 महिन्यात ही जी घरं राहिली आहे 610 घरं पूर्ण होतील का? या ठिकाणी मला आपलं मंत्री महोदयांनी या ठिकाणी उत्तर द्यावं किंवा याच्यावर आपण कारवाई करणार का?